नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आता लवकरच घट बसणार आहेत बाळांनो. तुमची घटाची साफसफाई चालू असेल आता. आपले भरपूर सारे बाळ नवीन आहेत, त्यांना घटाची स्थापना कशी करायची ती माहीत नाही. तर मी आहे ना संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, ते जाऊन पहा. आपल्या आजी चॅनलवर जाऊन पहा. बाळांनो, मी आज तुम्हाला कडकणी बनवून दाखवणार आहे. आमच्या नगर भागामध्ये ना मिठाच्या कडाकण्या बनवल्या जातात. काही काही भागाला गोड बनवितेत, पण आमच्या इकडे मिठाच्याच बनवितेत. तुम्हाला माहीतच असन, सातव्या माळीला हे कडाकण्याचा फुलारा बांधिते घटाला. मी ना तुम्हाला हे कडाकण्या आहेत ना मैद्यापासून बनवून दाखवणार आहे. गव्हाच्या पिठाच्या बी बनवत्यात, पण त्या कडक होत नाही म्हणून मैदा वापरायचा. ह्या परातीमध्ये ना एक मोठी वाटी मैदा घालू, पाव वाटी गरा घालू. गऱ्याने ना छान कडक बनवत्यात. हे गरा म्हणजेच रवा आहे बरं का बाळांनो. थोडं मीठ, आता थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. तुम्ही ना याला दुधात सुद्धा मळू शकतात, नाही तर कोमट पाण्यामध्ये पण मळू शकतात. मी आहे ना याला थंड पाण्यातच मळणार आहे. हे कडाकणीचा फुलार आहे ना बाळांनो, जे नवस बोलतं ना देवीला, मग ते नवसाचा बांधित येत. असं प्रत्येक घटाला नाही बांधित. आमच्याकडे आहे ना बाळांनो अशीच प्रथा आहे, तुमच्याकडे काही वेगळं असू शकते. शेवटी काय असतं बाळांनो, या परंपरा किंवा प्रथा आणि या फार पूर्वीपासून चालत आलेल्या असतात. त्याच्यात वेळीनुसार काळानुसार बदल होत जातो. बोलता बोलता आपलं पीठ बी मळून झालं. आणि पीठ आहे ना असंच मळायचं. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात तेल घालू. चला आता कडाकण्या बनवायला सुरुवात करू. हिला लाटून घेऊ. लाटताना ना कडाकणी अशी पातळच लाटायची. हे का अशी कडाकणी लाटायची. आणि तुमची गोल नसली येत ना तर बारीक प्लेट पालती घालायची याच्यावर.
याला आहे ना कडकणी फुगू नये म्हणून अशी होल पाडून घेऊ, आणि नाही पाडले ना तरी होते. ही घटाला माळ बनवायला नाडा बांधावा लागतो ना याला, मग आपण ना याला वावायला असं एक छिद्र पाडून घेऊ. छिद्र आहे ना थोडं मोठंच पाडा, दोरा नाही नाडा वावा लागतो ना त्याच्यात, म्हणून असं मोठं पाडा आणि जरा मधमध पाडा असं. तेल आहे ना चांगलं गरम झालंय, आता आपण कडकणी सोडू. पहा ना बाळांनो किती छान झाली. आणि तिला आहे ना जास्त जाळायचं नाही, अशाच बनवायच्या. आता ही दुसरी बी तळून घेऊ. ही कडकणी ना लगेच तळती बरं का बाळांनो, हिला पण काढून घेऊ. माझ्या सगळ्या कडाकण्या बनवून झाल्यात. पहा बाळांनो किती छान झाल्यात आपल्या कडाकण्या, एकदम कडक झाल्यात. तुम्हाला एक तोडून दाखवते. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. मी या कडाकण्या आहेत ना नाड्यात वावल्यात. तुम्ही 9 बनवा, 7 बनवा, नाही तर 11 बनवा. पाहिले का बाळांनो किती छान ना कडक झाल्यात आपल्या कडाकण्या. तुम्ही पण अशाच बनवा बरं का माझ्यासारख्या कडाकण्या. आणि तुमच्या कडाकण्या आहेत ना कशा झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला ना लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.